श्री स्वामी समर्थ. श्री Gurudevdatta. नमस्कार स्वामी भक्त हो. बाळप्पा महाराज हे मूळ कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील, ते ब्राह्मण कुळातील असूनही सावकारी व्यवसायात होते. ते सोनारी व्यवसायही करीत. वयाच्या तिसाव्या वर्षी त्यांना संसारात विरक्ती आली आणि ते सद्गुरूच्या शोधात ते श्री क्षेत्र गाणगापुरी रवाना झाले. तसे तर ते गावात एक धनाढ्य म्हणून नावारूपाला आलेले होते. थोरल्या मुलीचा विवाह व मुलाची मुंज आटपून घरदाराचा त्याग करून सद्गुरू शोधार्थ ते बाहेर पडले. मुरगोडहून गाणगापूरला गेले, अनुष्ठान केले. एका ब्राह्मणाने बाळप्पांना स्वप्नात येऊन सांगितले, तुम्ही अक्कलकोटी जाऊन स्वामी समर्थांची सेवा करावी. अक्कलकोटला पोचल्यावर त्यांनी एक पैशाची खडीसाखर घेतली. स्वप्नात पाहिलेल्या मूर्तीप्रमाणे स्वामींची मूर्ती पाहून त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. श्रींनाही खूप आनंद झाला. त्यांनी त्या झाडास मिठी मारली, अशी कृती करून दाखवली व बाळप्पावरील प्रेम व्यक्त केले. मार्गात जात असता चिदंबर क्षेत्री ते श्री शिवस्वरूपी चिदंबर दीक्षितांना भेटले. चिदंबर दीक्षितांनी केलेल्या एका यज्ञात श्री स्वामी समर्थांनी तूप वाढण्याची सेवा घेतलेली होती. मुरगोड मुक्कामी तीन दिवस राहिल्यानंतर श्री बाळप्पा गाणगापूरकडे रवाना झाले. तेथे त्यांनी मठ संगमस्थानी श्री गुरूंची सेवा केली. श्री बाळप्पा दुपारी माधुकरी मागून संपूर्ण दिवसभर श्री सेवेत घालवीत. एक दिवशी त्यांना दृष्टांत झाला. सध्या अक्कलकोटी आहे. तेथे त्यांना दृष्टांत झाला व आज्ञा झाली, ताबडतोब अक्कलकोटी निघू नये. ते ताबडतोब निघाले. श्रींच्या पादुकांचा निरोप घेतला. निघाल्यापासून अनेक शुभ शकून आले. बाळप्पा महाराज जेव्हा अक्कलकोटी पोहोचले, त्यांची खात्री झाली दिगंबर अवस्थेतील जे सत्पुरुष त्यांना स्वप्नदृष्टांत देत होते तेच श्री स्वामी. जीवाशिवाची भेट झाली. बाळप्पांनी स्वामींच्या चरणी धाव घेतली व चरण घट्ट पकडले. गुरु शिष्यांची भेट हा अनमोल क्षण होता. बाळप्पा अक्कलकोटी स्थिरावले. त्यांनी आपले तन मन आत्मा स्वामीचरणी समर्पण केले. श्री स्वामी राजवाड्यात आठ दिवस राहण्यास होते. बाळप्पांचे दर्शन होईना. मंदिरातच त्यांची तपस्या व जपसेवा सुरू होती. पुन्हा दर्शनाची संधीही मिळाली, पण महाराजांनी त्यांना प्रसाद दिला नाही. बाळप्पा दुःखी झाले. ते सोडून सर्वांना स्वामींनी प्रसाद दिला. नंतर त्यांना समजले, स्वामींना जे जावेत असे वाटत त्यांना ते प्रसाद देऊन बोलवीत असत. हे समजल्यावर त्यांना अधिक आनंद झाला व त्यांनी सेवेची व्याप्ती व एकनिष्ठा वाढवली. त्यांना आनंद वाटे की दत्तावतारी स्वामींची सेवा करण्याची संधी मिळत आहे. एकदा फुले तोडताना काटा बोटाला टोचला.
हाताला जखम झाली. त्यात पाणी झाले व हात सुजला. स्वामींच्या सेवेत अंतर पडत असल्याने त्यांनी स्वामींना दुखण्याबाबत विनंती केली. स्वामींनी गोमूत्र लावण्यास सांगितले. त्यांनी ताबडतोब फरक पडला. वेदना कमी झाल्या. बाळप्पा स्वामी सेवेत रुजू झाले. एकदा बाळप्पांना खूप ताप भरला, पण स्वामींची पण स्वामींच्या कृपादृष्टीने ताबडतोब उतरला व स्वामी सेवेत खंड पडला नाही. बाळप्पांना नित्य बोधमृत मिळत असे. महाराज सेवेकऱ्यांना अत्यंत प्रेमाने वागवीत. सेवेकरी उंचावर बसल्यास खाली बैस म्हणून सांगत. एकदा स्वामी बाळप्पास म्हणाले, का रे, तुला गावास जावायचे आहे का? समुद्र भरला आहे, त्यातून घेवेल तितके घ्यावे. आळशी माणसांचे तोंडही पाहू नये. बाळप्पा श्रीमंत आणि खानदानी घराण्यातील असल्याने पाणी आणणे, स्वयंपाक करणे ही कामे करण्याची प्रथम लाज वाटे. तेव्हा स्वामी म्हणाले, निर्लज्जो गुरु सानिध्यो, गुरूंची सेवा करताना लाज बाळगू नये. निस्सीम भक्ती कशी असावी हे दाखवण्यासाठी श्रींनी बाळप्पास एक पोथी दिली. त्यामध्ये हंसध्वज राजाने श्रीकृष्ण भक्तिस्तव आपल्या स्त्रीपुत्रांकडून शिर कसे कापून घेतले हा चरित्राचा भाग होता. एकदा स्वामी बाळप्पास म्हणाले, जे असेल ते द्या वा चालते व्हा. ही आज्ञा शिरसावंद्य मानून बाळप्पाने भीकभाली, कांबळी, पळशी, तांब्या, पंचपात्रे वगैरे वस्तू स्वामीचरणी अर्पण केल्या व साष्टांग नमस्कार घातला. सुंदराबाई म्हणतात, त्यांना कांबळी असू द्यात. तेव्हा स्वामी म्हणाले, त्यात शालजोळी मिळेल. कोठेही ममत्व न ठेवता सर्व संग परित्याग कर, हे स्वामींनी याद्वारे सूचित केले. बाळप्पाची त्यांच्या निष्ठेमुळे आध्यात्मिक प्रगती झाली. एकदा बाळप्पा स्वामींना प्रसन्न चित्ताने नमस्कार करीत असताना स्वामींनी आपल्या तुळशीची प्रासादिक माळ त्यांच्या गळ्यात घातली व यात्रा झाली का रे असा त्रिवार उच्चार केला व माळद्वारे स्वामींनी आपल्या तापसामर्थ्याचा वारसाच बाळप्पांना दिला. स्वामींचा निर्वाण काळ जवळ आला असता स्वामींनी आपल्या हातातील श्री स्वामी समर्थ अक्षरे कोरलेली अंगठी बाळप्पाच्या बोटात घातली. जणू माझा शिक्का तू चालव असा आशीर्वादच दिला. स्वामींनी आपल्या कंठातील रुद्राक्ष छाटी हातात निशाण दिले, प्रसाद पादुका दिल्या व मस्तकावर वरदहस्त ठेवला. शेवटी स्वामी म्हणाले, औदुंबर छायेत बैस. श्रींचे अवतार कार्य बाळप्पाकडे आले. मठही बांधून झाला. बाळप्पांनी श्री स्वामी समर्थ ब्रह्मानंद स्वामी महाराज हे नाव धारण करून चातुर्थाश्रम स्वीकारला. स्वामींच्या चरणी मिळालेल्या मौल्यवान गोष्टी व स्टोअरची जबाबदारी बाळप्पाचे शिरावर होती.
ते ती अत्यंत काटेकोरपणे सांभाळीत होते. स्वामींना हवे त्या गोष्टी ताबडतोब पुरवण्याचे काम ते अत्यंत तत्परतेने व प्रामाणिकपणे करीत. सुंदराबाईच्या दृष्टीने बाळप्पांना मिळालेली जबाबदारी, त्यांचा मत्सर वाढला. पण बाळप्पा स्वामी स्वामींचे एकनिष्ठ सेवक, ते कशाला इतरांची चिंता करणार? स्वामींनी आपल्या सहवासात आपल्या त्या एकनिष्ठ भक्ताला गुरु म्हणजे सर्वव्यापी परमेश्वराचे एक स्वरूप असल्याचे पटवून दिले. त्यांनी बाळप्पाच्या कठीण परीक्षा घेतल्या. एके दिवशी बाळप्पा स्नान करून आल्यावर त्यांनी एका शूद्राकडून पाणी आणण्यास सांगितले. बाळप्पा नाखुश होते, पण स्वामींना या एकनिष्ठ भक्ताकडून हे पटवून द्यायचे होते की परमेश्वराला सर्व समानच आहेत, भेदभाव काहीही नाही. बाळप्पांना असे जाणवले की त्यांच्या साधनेत एकाग्रता येत नाही. त्यांनी ही गोष्ट स्वामींना सांगितली. स्वामींनी पाठीवर हात फिरवला आणि काय आश्चर्य, बाळप्पा ब्रह्मानंदी निमग्न झाले. ही भावसमाधी बरेच तास चालली. स्वामींनी त्यांना तुळशीची माळ देऊन त्यांनी जप करण्यास सांगितले. त्यानंतर बाळप्पाची उत्तरोत्तर आध्यात्मिक प्रगती होऊ लागली. स्वामींना एकदा त्यांच्या नाव असलेली एक अंगठी बाळप्पांना भेट दिली व म्हणाले, साधनेत निमग्न राहा, माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. या आश्वासनाने बाळप्पा भारावले. आनंद अश्रूंनी श्री स्वामींच्या चरणावर अश्रूंचा अभिषेक झाला. त्यांनी बाळप्पाला आशीर्वादाबरोबर आपली कफनी, पादुका, दंड व निशाण दिले व औदुंबराखाली स्वतंत्र मठ स्थापनेची आज्ञा केली. हाच बाळप्पा मठ किंवा गुरुमंदिर नावाने प्रसिद्ध आहे.
ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायक नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायकाय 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 नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायक नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायकाय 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 नमः.
ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायकाय नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायक नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायकाय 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 नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायक नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायकाय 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 नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायक नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायकाय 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 नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायक नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायकाय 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 नमः.
ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायक नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायकाय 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 नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायक नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायकाय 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 नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायक नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायकाय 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 नमः. ॐ अनंत कोटी ब्रह्मांड नायक नमः.